तर नमस्कार मित्रांनो, Best Of Naringre YouTube चॅनलच्या नव्या भागामध्ये मी वरुण राणे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. पाठी मोठ्यानं गाणी सुरू होत, त्यामुळे कॉपीराईट इश्यू होऊ शकता. तर मित्रांनो, आता मी आजोळा केले म्हणजे आईच्या माहेराक, तर आमचो गोंधळा, त्यासाठी मी लय खास नारिंग्र्यातून तर मी तुमका गोंधळ दाखवणार आहे सगळं. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरुवात. रात्री जेवणसुद्धा महाप्रसादा तर तुमका दाखवणार आहे मी. महाप्रसादा आता काय आहे तर तुमका दिसणारच आहे. तर मित्रांनो, आता व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका. आता मी तुमका कोकणातलो गोंधळ दाखवणार आहे, तर चला जाऊया.
सुख संसारी भोगते ऐसा जोग मागते, सुख संसारी भोगते ऐसा जोग मागते.
त्यांनी त्रैवार्षिक जो काय गोंधळ त्यांची रीतिरिवाजाप्रमाणे त्या प्रमाणात करता असत तुका आमंत्रणाचा या धरलेला फळ ठेवलेला असा पावन करून घे. माझ्या समता त्यांनी जो काय कार्यक्रम गोंधळाचा रवण्याचे का उपस्थित जाऊन त्या लेकरांका आशीर्वाद दे. ती जी काय भवानी आहे तिका जोर देऊन तिका चांगली सुकृतान मेळ्या मांड्याची काय खोटं बाहेर पडतो तिका व्यवस्थित सुकृतान मेळ्या मांड्याकडे हात आणि माझ्या समता सगळ्यांका आशीर्वाद देऊन पुढे सांभाळ करून रखवाले धरून बरं.
जय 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 भवानी, जय भवानी.
सॉरी, उत्कर्ष राजेंद्र सावंत, 81%. मी 12वी आपल्या भाऊबंद मंडळीमधून पहिला आलेला मुलगा आहे Kalpesh Anil Sawant, 84%. First prize Kalpesh Anil Sawant, 84%.
तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी मिळून तेजाचा अति प्रचंड अग्निबंध निर्माण केला आणि या प्रचंड रूपाच्या तेजाने तुळजाभवानी साकार झाली आणि महिषासुराशी तिचं युद्ध झालं. महिषासुराची युद्ध म्हणजे दसरा दशमीच्या दिवशी तो युद्धा त्याच्या एक दिवस अगोदर तो तुळजाभवानीला शरण आला आणि माझं गर्भहरण झालेलं आहे, आता माझा अंत जवळ आलेला आहे, पण जाता जाता माझ्या दोन इच्छा आहेत त्या मात्र पूर्ण व्हाव्यात अशी त्याने तुळजाभवानीला विनंती केली. आता तुळजाभवानी मूळ रूप ही शंकर आणि पार्वती, पार्वतीचीच ही रूपं आहेत, त्यामुळे नावं वेगवेगळी आपल्याला ऐकायला मिळतील.
तर महिषासूर राक्षसाने काय सांगितलं, मला दोन वचन दे आणि उद्या माझा अंत आहे. पहिलं, तुझ्या नावाच्या अगोदर माझं नाव घेतलं जाईल आणि मला मांसाहारी नैवेद्य द्यावा लागेल. आणि त्यावेळी भवानी मातेने या दोन्ही गोष्टी मान्य केल्या, म्हणून महिषासूर मर्दिनी हे तुळजाभवानीला मिळालेलं एक नाव आहे. आणि आज आपण जो भक्ष्य दिला किंवा मांसाहारी नैवेद्य जो दाखवला तो देवीला नसून त्या महिषासुराला दिलेल्या वचनाची पूर्तता त्या ठिकाणी केली जाते, अशी ही कथा म्हणजे लिखित आहे. आणि जर याच्यामध्ये कोणाला शंका असेल किंवा काही तर आपण त्याच्यावर सविस्तर बोलू शकतो. आज वेळेअभावी आपण थोडक्यामध्ये ही गोष्ट सांगतो. त्यामुळे मांसाहार करतो हे चुकीचं नाहीये, जे शास्त्राप्रमाणे आहे.
सत्कार करतील आनंद भोसले यांच्यातर्फे त्यांचा सत्कार. आपला दुदंड आणि निरोगी आयुष्य मिळो ही भवानी चरणी प्रार्थना.
तर मित्रांनो, महाप्रसादाची तयारी सुद्धा सुरू झालेली आहे. चला तुमका ती पण दाखवतोय तयारी.
थांब, दाखवतो तुला, थांब.
तर मित्रांनो, बघला असाच की आता मटण आणि तयार झालेला. तर कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, आता आम्ही सगळे अंबा बाई भवानीचो जोगवा जाणार आहोत. तर जोगवा म्हणजे काय तुमका दाखवणार आहे मी. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला जाऊया.
होय काय हो मोठे नाही तर हो तुम्ही कोणाचे म्हणतोय?
मोठे ना, म्हणजे मोठे ना सगळ्या पांडूच्या नंतर ते. तुम्ही व्हेज खाणार आहे का नॉन व्हेज ना? हा, मग काय बसा काय म्हणणार गोंधळ, व्हेजची लाईन.
हॅलो, प्रवीण सावंत जर कुठे असतील तर त्याला पावती कोणतरी करा. तिथे मांड आहे तिथे यावं, देवीचा मांड आहे तिथे यावं. प्रवीण सावंत.
बरोबर.
फुटेज गावतले.
आई भवानी मातेची कथा सांगतो यावे ऐकूनी. भवानी मातेची कथा सांगतो यावे ऐकूनी. संत मंडळी परिसा आता माझी विनवणी, ह्या जगज्जनी आदिशक्ती कुलस्वामिनी ह्या तुळजा भवानी मातेची कथा सांगतो घ्यावे ऐकून. तुम्ही जर मनापासून ऐकलात ना तर उद्या दुसऱ्याला तुम्ही काहीतरी जाऊन सांगणार. नाही तर म्हणता रातभर आमच्या घराकडे गोंधळी इलो, बडबड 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 वाटेक लागलो. त्या गोंधळान काय सांगलं तुमका पण माहिती नसतं आणि बाजूला पण माहिती नसतं. एक म्हणत रातभर नाही केला आणि परमेश्वर कसा पोचला तसा नको. करोड देशामध्ये महिषासूर नावाचा दैत्य, करोड देशामध्ये महिषासूर नावाचा दैत्य असा सम्राट दैत्य मोठा भाग्यवान भाग्यवान आणि भाग्यवान. अरे स्वर्ग मृत्यू आणि पार्वती मांडीवर गणपती अर्धांगी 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 पार्वती मांडीवर गणपती. म्हणून त्या दैत्याने भगवान शंकराची भक्ती केली. अरे तन मन धन अर्पण करून त्या दैत्याने भगवान शंकराची भक्ती केली, परंतु मनापासून भक्ती केली तर ते देवतेपर्यंत पोहोचते. परंतु काही केल्या भगवान शंकर त्या दैत्याला प्रसन्न झाले तर नाही. भगवान शंकर त्या दैत्याला प्रसन्न झाले तर नाही. तो दैत्य म्हणाला, महिषासूर नावाचा दैत्य म्हणाला, अरे मनापासून त्यांनी भगवान शंकराची भक्ती, बाळा हळू घाल, मनापासून त्यांनी भगवान शंकराची भक्ती केली. अरे तन मन धन अर्पण करून बेलपत्र पण वाहिलं, पण भगवान शंकर मला का बरं प्रसन्न जात नाही? माझ्या असा कुठला काय असाचा अनर्थ घडला का? अरे माझ्या असं काही विपरीत असं घडलं का?
लक्ष्मी आईच्या नावानं आरती नातीन केलं दान. गोंधळाच्या दिवसान केली या आईची आठवण. नारायण आजाच्या नावानं आरती नातीन केलं दान. भगवान बाबाच्या नावानं आरती मुलीनं केलं दान. आज गोंधळाच्या दिवसान केली त्या बापाची आठवण.
सरयू सासूच्या नावानं आरती सोने श्रावणी सासूच्या नाव सरयू सासवेच्या नावानं श्रावणी वसुलीनं केलं दान. गोंधळाच्या दिवसानं केली या सासूची आठवण. सासू पाया गजर ब्राह्मण देवाच्या नावानं आरती भक्तीनं केलं दान. गोंधळाच्या दिवसानं केली या देवाची आठवण. भगवान आजाच्या नावानं माय भक्तीनं केलं दान. आज गोंधळाच्या दिवसानं केली या आजाची आठवण. भगवान आजाच्या नावानं वरून नातवानं केलं दान.
सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, उटी सेंदुराची, कंठी जपे माळ, कंठी जपे माळ, मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना पूर्ती. बाळा तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा. चंदनाची उटी, चंदनाची उटी, कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, शोभतो बरा. रुणझुणती पुरे, रुणझुणती पुरे, चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, फणीवर वंदना. सरळ सोंड वक्र, सरळ सोंड कुंडकी नैना दास रामाचा.